नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजलेले नऊ आणि आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आठ लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि पाच लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे. आज काल आपण हे बाजारभाव बघितले, काल भावात थोडा बदल झालेला आहे, भाव थोडा वाढलेला आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव राहत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच गाडी, पहिली लाईन आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास साईज आहे पूर्ण. कुठले हो काका? रायपूर. काय भाव गेला कांदा? एकोणावीसशे चाळीस. एकोणावीसशे चाळीस गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? चायना. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो काका?
पुरी पुरी.
पुरी. काय भाव गेले? साडे अठरा. बर. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले गोल्टी? नऊशे एक्कावन्न. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सर्व. कुठले हो?
सटाणे.
सटाणा. बियाणं कोणतं होतं याचं? एलोरा. काय भाव गेले? एकवीसशे. बर, एकवीसशे रुपये गेलेले. एलोराचं बियाणं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेले दादा?
दोन हजार शेहेचाळीस.
दोन हजार शेहेचाळीस. कुठला आहे माल?
कालटेक.
कालटेक. बरं, दोन हजार शेहेचाळीस. बियाणं कोणतं होतं? घरगुती. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखी साईज आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे सर्व गाडीत. कुठले हो? कुठले म्हटलं? शिंदे. बरं, शिंदे बायाचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. काय भाव जाईल? तेवीसशे एकसष्ट. तेवीसशे एकसष्ट गेलेले. मार्केट डाऊन आहे का आज थोडं? काल दुपारपासनं काल दुपारपासनं मार्केट डाऊन आहे. तेवीसशे एकसष्ट गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो?
कान मंडळाची.
कान मंडळी. बियाणं कोणतं याचं?
चायना.
चायना. बरं, काय भाव गेलेले? तेवीसशे. बरं, तेवीसशे गेलेले. मार्केट डाऊन आहे का आज? लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो?
गिगाव.
ही गाव. बरं, काय भाव गेले?
एकोणावीस.
एकोणावीसशे. बरं, काल होते?
नाही ना काल.
बरं, एकोणावीसशे गेलेले. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले दादा? गोल्टी पंधराशे. कुठले? कान मंडळी. पंधराशे रुपये गेलेले. लाल कांदा आहे. कुठले दादा?
सावरगाव.
सावरगाव. काय भाव गेलेले कांदे?
कांदे दोन हजार.
दोन हजार. बर, दोन हजार गेले. बियाणं कोणतं होतं?
चायना.
चायना. ओके. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
अठराशे.
अठराशे एक्कावन्न. बरं, अठराशे एक्कावन्न गेलेला आहे कांदा. One thousand eight hundred fifty one rupees.
हे बियाणं आहे United seed.
बियाणं कोणतं होतं? United seeds. बरं, एम अठ्ठावन्न.
एम अठ्ठावन्न.
United seeds काय म्हणता?
कंपनीचे चार पाच वराटे दिलेले आपल्याकडे डेमो म्हणून ते.
हो का? डेमो म्हणून आहे की?
डेमो म्हणून होते. बाकीच्या एक नारळी टाईप येतो आणि एक असा थोडा असा लंब दंड गोलाकार आहे.
नारळी टाईप. बरं बरं. नवीन व्हरायटी, नवीन व्हरायटी मार्केटमध्ये.
नवीन मध्ये येते.
युनायटेड सीड्स फिफ काय फिफ्टी एट
अठ्ठावन्न आणि एकशे चार.
अठ्ठावन्न आणि एकशे चार. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये, पंचेचाळीस पन्नास साईज आहे पूर्ण गाडीत. कुठले आहे दादा?
आम्ही मालेगाव तालुका आजन.
मालेगाव कडले. बर, बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरगुती.
घरगुती. काय भाव गेलेले?
बावीसशे अकरा.
बावीसशे अकरा. बावीसशे अकरा गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? सतराशे बावन्न. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
अकरा बारा.
किती गेले?
एकोणावीसशे अकरा गेले.
एकोणावीसशे अकरा. काल होते?
काल होतो ना.
काल काय भाव गेले ते?
काल दुपार हाच माल होता अठराशे जायले.
अठराशे.
हाच माल काल सकाळी होता चोवीसशे जायले.
चोवीसशे. आज एकोणावीसशे अकरा.
एकोणावीसशे अकरा गेला.
बापरे, पाचशे न मार्केट डाऊन आहे आज. चोवीसशे गेलेला होता काल सकाळी, आज एकोणावीसशे अकरा.
पाचशे डाऊन.
पाचशे न मार्केट उतरलं.
हा, पाचशे डाऊन.
लाल कांदा आहे. कुठले काका? खडक माळेगाव. काय भाव गेले कांदा?
कांदा एकवीस.
एकवीसशे साठ. एकवीसशे साठ गेलेले. बियाणं कोणतं होतं? राई. बरं, एकवीसशे साठ गेलेले. लाल कांदा आहे. कुठले हो?
विकरणे.
विखरणी. काय भाव गेला कांदा?
एकवीसशे साठ.
एकवीसशे साठ. बरं, बियाणं घरगुती. एकवीसशे साठ. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नास साईज आहे पूर्ण गाडीत. क्वालिटी चांगली, कलर पण चांगले. कुठले काका?
विकरणे.
विखरणी. बियाणं कोणतं होतं याचं?
घरचंच आहे.
घरचं. बर, काय भाव गेलेले?
बावीस सत्तर.
बावीसशे सत्तर. बावीसशे सत्तर गेलेला आहे माल. काल लाल कांदा आहे. कुठले हो?
वडाळी.
वडाळी भोई. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. काय भाव गेलेले?
चोवीसशे एक रुपये.
चोवीसशे एक. चोवीसशे एक गेलेले. Two thousand four hundred one rupees per quintal. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा?
एकोणावीस.
एकोणावीसशे. बर, हे काय भाव गेलेले? किती? एकवीस. एकवीसशे रुपये गेलेले. कुठले? गणोर. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्न साईज आहे पूर्ण गाडी. काय भाव गेले हो हे? चोवीसशे एक्कावन्न. कोणतं बियाणं आहे?
काल सव्वीसशे रुपये झाले.
काल सव्वीसशे, आज चोवीसशे एक्कावन्न. बर, दोनशे न कमी आहे आज.
सव्वीसशे बावन्न काल जायला होतं, आज चोवीसशे एकावन्न.
हा ना. अं, बियाणं कोणतं होतं याचं? China king.
काय नाही, ठीक आहे.
बर, कुठले?
गणूर, गणूर, चांदवड तालुका.
गणोर. ओके. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? चोवीसशे चाळीस. बर, चोवीसशे चाळीस गेलेले. कुठले? बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
निंबाळे.
निंबाळे.
हा, हे घरगुती चायना.
बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती चायनाचं का? बरं, काय भाव गेलेले आज?
हे बावीसशे रुपये गेले.
बावीसशे. काल होते का?
हा मग काल चोवीसशे रुपये झाले,
काय भाव गेले होते काल? काल चोवीसशे, आज बावीसशे.
दोनशे रुपये तुटलो मार्केटात.
दोनशे न कमी झाले आज. बावीसशे रुपये पावती बघू शकता. काय भाव गेले हो? एकवीसशे नव्वद. बर, हे काय भाव गेले? बावीसशे, बावीसशे सव्वीस. कुठले? कातरणी. ओके. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. कोणतं बियाणं होतं दादा? का हो? कोणतं बियाणं आहे याचं? डबल पत्ती. काय भाव गेले? अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे एक गेलेले. Two thousand eight hundred one rupees. कुठले? कातरणी. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
पंचवीस अकरा.
पंचवीसशे अकरा. बर, पंचवीसशे अकरा गेलेले. कोणतं बियाणं आहे? घरगुती. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? पंचवीसशे. कुठले? कातरणी. बर. नमस्कार हो. काय भाव गेले? साडे चोवीसशे. बर, साडे चोवीसशे गेलेले. कातरणीचा माल आहे. लाल कांदा आहे, हा पण कातरणीचा माल आहे. काय भाव गेले? चोवीसशे नव्वद. बर, चोवीसशे नव्वद गेलेले. लाल कांदा आहे. कुठले?
कातरणे.
कातरणी. काय भाव गेले?
सव्वीसशे एक.
सव्वीसशे एक. बर, सव्वीसशे एक गेलेला आहे. बियाणं?
नारळी.
नारळी. बर. काय गेलं बाबा? सत्तावीसशे सत्तर. सत्तावीसशे सत्तर गेलेले. कातरणीचा माल आहे. वैभव कदम यांचा. सत्तावीसशे सत्तर रुपये क्विंटल. बियाणं?
नारळी.
नारळी. ओके. अल्टाई काय भाव गेला हो? साडे अठराशे. बर. आपला?
सतरा बावन्न.
सतरा बावन्न. गोल्टी काय भाव गेली? किती? सोळाशे ऐंशी. बर, मग त्यांच्यावर चांगलं धरावं लागतो. काय भाव गेले हो? पंचवीसशे सव्वीस. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले काका आज?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे. बियाणं? ना नारळी.
नारळी.
ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
सुपर रेड कलर मध्ये साईज पण एकदम चांगली. कुठले काका? निळखेडा. बरं, बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. काय भाव गेलेले आज? सव्वीसशे छत्तीस. सव्वीसशे छत्तीस गेलेले आतापर्यंतचा हायेस्ट आहे आजचं, बघू शकता सव्वीसशे छत्तीस. बियाणं कोणतं बोलले? नारळी. बरं, नारळी बियाण्याचं माल आहे सव्वीसशे छत्तीस. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, प्रीमियम क्वालिटी माल आहे एकदम सुपर रेड कलर मध्ये, साईज पण चांगली. काय भाव गेले हो? अठ्ठावीसशे. अठ्ठावीसशे गेले. पावती बघू शकता, two thousand eight hundred rupees. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. नारळी बियाण्याचा कांदा आहे, अठ्ठावीसशे हायेस्ट आहे आजचं, अठ्ठावीसशे रुपये. बघू शकता क्वालिटी. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो? सोळाशे एकाहत्तर. कुठले? उर्दू. सोळाशे एकाहत्तर. कांदे आहे का संपले? हा, एक एकर. बर, सोळाशे एकावन्न एकाहत्तर, सोळाशे एकाहत्तर रुपये गेलेली गोल्टी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो? बरवीर. काय भाव गेले? बावीसशे एक्कावन्न. बर, बावीसशे एक्कावन्न गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा?
चोवीसशे एक्केचाळीस.
चोवीसशे एक्केचाळीस. बरं, कुठले?
चांदवड निमगव्हाण.
चांदवड निमगव्हाण. बर, बावीसशे पंधरा रुपये गेलेले आहे. कुठले? विखरणी. बरं, बियाणं साधं. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेले? बावीसशे. बरं, बावीसशे रुपये गेलेले. कुठले? कातरणीचे. विसापूर. बरं, गाव बदललं. <laughs> बावीसशे रुपये गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा? चोवीसशे. चोवीसशे एक्कावन्न. कुठले? विसापूर. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेले हो दादा? बावीसशे. बर, कुठला आहे माल? उर्दू. लाल कांदा आहे. काय भाव गेले दादा? तेवीसशे. बर, कुठला आहे? उर्दू. तेवीसशे रुपये गेलेले आहे. लाल कांदा आहे. कुठले हो दादा? उर्दू. काय भाव गेले? बावीसशे नव्वद. बर, बावीसशे नव्वद गेलेले आज. काय भाव गेले हो? बावीसशे बासष्ट. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले?
तळेगाव.
तळेगाव. काय भाव गेले? पंचवीसशे. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? बावीसशे. बर, काय भाव गेला आपला? बावीसशे दहा. कुठले? साक्री. बावीसशे दहा रुपये गेलेले आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
तेवीसशे.
तेवीसशे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो?
तेवीस चौदा.
तेवीसशे चौदा. कुठले कांदे?
कातर.
कातरणी. बियाणं?
नारळ.
नारळी. बर, तेवीसशे चौदा.
क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
तळेगाव.
तळेगाव. कोणतं बियाणं आहे?
हे नारळी.
नारळी. बरं, काय भाव गेले?
पंचवीस अकरा.
पंचवीसशे अकरा. पावती बघू शकता. Two thousand five hundred eleven rupees. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? चोवीसशे सहासष्ट. कुठले? कोणते? बर, चोवीसशे सहासष्ट गेलेलं आहे. लाल कांदा आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव गेले हो?
एकवीसशे ऐंशी.
एकवीसशे ऐंशी. काल होते का? काय भाव गेले ते?
काल तेवीसशे एकावन्न.
बरं, एकवीसशे ऐंशी गेलेले आज.